नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक सोळा झुळूक मी व्हावे या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न, कवीला काय व्हावेसे वाटते? याचं उत्तर आहे, कवीला एक मंद झुळूक व्हावेसे वाटते. दुसरा प्रश्न आहे, कडीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? याचं उत्तर आहे, कडीला अलगद हळुवारपणे बोट लावावे असे कवीला वाटते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, दिशा दिशांतून कवी काय उधळून देतो? याचं उत्तर आहे, दिशा दिशांतून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. पुढचा प्रश्न आहे, कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे? याचं उत्तर आहे, कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. पुढचा प्रश्न आहे, गाणे कोण गात आहे असे कवीला वाटते? याचं उत्तर आहे, गाणे झुळझुळ वाहणारा झरा गात आहे असे कवीला वाटते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, पुढील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. त्यातले पहिलं दिलं आहे, जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. याला अनुरूप ओळ आहे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. दुसरं, जाता जाता सुगंध उधळत जावे. यासाठी कवितेत आलेली ओळ आहे, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. पुढचं आहे तिसरं, झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. यासाठी आलेली ओळ आहे, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. चौथं दिलेलं आहे, हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे. यासाठी आलेली ओळ आहे, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. अशा प्रकारे या ठिकाणी कवितेत आलेली ही ओळ आहे. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक तीन, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्ये लिहा. पसार झाले, झुकली, कानोसा घेतला आणि भरारी घेतली हे शब्द कंसातील शब्द आहे. आता या ठिकाणी आपल्याला या प्रकारे रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचे आहे. पहिलं, मांजरीला पाहून उंदीर पसार झाले. दुसरं, नदीच्या पाण्यात झाडाची फांदी झुकली. पुढचं, घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. आणि चौथं, पक्ष्याने आकाशात भरारी घेतली. अशा प्रकारे या ठिकाणी कंसातील योग्य शब्द वापरून आपण वाक्ये लिहिलेली आहेत.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, योग्य जोड्या जुळवा. बघा आता या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे, आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. पहिलं पहिला शब्द आहे अ गटातील मंद. मंद काय तर झुळूक. दुसरं गोड लकेर. तिसरं पाचूचे शेत. चौथं निळी नदी आणि पाचवं मखमली तरंग. अशा प्रकारे या ठिकाणी आपण अ गट व ब गट यांच्या योग्य जोड्या लावलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक सोळा झुळूक मी व्हावे या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.